आणि मग त्यांच्या प्रवक्त्यांनी म्हटलं आणि स्वतःचं कुठंतरी प्रमोशन करून घेण्यासाठी हा जावई शोध यांनी लावला कुठून? त्यांना इतकाही अभ्यास नाही. उबाठाबरोबर युती करतायत, हे एडिटिंग आहे. तर त्यांच्या मुलीला पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी व्हिडिओ क्लिप ज्या काय प्रसारित झाल्या. नमस्कार, आज ही पत्रकार परिषद आणि या पत्रकार परिषदेमध्ये जी काय माझी मतं मी मांडणार आहे ती याचसाठी की rashtravadi चे प्रवक्ते भरत भगत यांनी काल परवा कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांच्याबद्दल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी पहिले त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये म्हटलं की या मतदारसंघामध्ये कुठली कामं आहेत, अडीअडचणी आहेत, हे विषय आमदार काही विधानभवनामध्ये मांडत नाहीत, परंतु त्यांना इतकाही अभ्यास नाही की सत्ताधारी आमदार हा विधान परिषदेमध्ये उठून लोकांच्या समस्येवर बोलण्याचं कारणच येत नाही. की सत्ताधारी असल्यानंतर आमदारसाहेब स्वतः सत्तेमधूनच लोकांच्या अडीअडचणीची जी विकासाची कामं आहेत, जी काय ठरले लोकांच्यासाठी, जी काय काय सोयीसुविधांसाठी जी काय करायचं आहे ते स्वतः करून घेतात. तिथे त्यांना काही आरडाओरडा करण्याची किंवा विधान भवनामध्ये बोलण्याची, सेशनमध्ये बोलण्याची आवश्यकता नाही आहे, हे स्वाभाविक आहे. परंतु जनतेची दिशाभूल करण्यासाठी प्रवक्ते आणि स्वतःचं कुठंतरी प्रमोशन करून घेण्यासाठी किंवा भविष्यामध्ये आपल्या पदरात काय पडेल का या भावनेतून त्यांनी आमदार साहेबांच्यावर ही टीका केलेली आहे, ती धादांत खोटी आहे आणि जनतेची दिशाभूल करणारी आहे. आता तटकरे साहेब नेहमी त्यांचा तोच एक जप आहे. ह्या तटकरेंचं राजकारण कशा पद्धतीने या मतदारसंघामध्ये आणि raigad जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे ते सर्वश्रुत आहे की रे, कारण त्यांना त्यांच्या मुलीला मिळालेलं जे पालकमंत्रीपद होतं ते शिवसेनेच्या तीनही आमदारांनी विरोध दर्शवल्यामुळे आणि त्याला ती स्थगिती मिळाली आणि ती स्थगिती मिळाल्यापासून जे तटकरे साहेब विशेषतः या मतदारसंघामध्ये जे महायुतीच्या विरोधात जी भूमिका या ठिकाणी मांडतायत, कारण सत्तेमध्ये शासनाच्या म्हणजे केंद्राच्या सत्तेमध्ये आहेत, राज्याच्या सत्तेमध्ये आहेत, सत्तेची सगळी फळं चाकतायत आणि महायुतीच्या विरोधात इथे जाऊन उबाठाबरोबर युती करतायत आणि सत्तेतील आमदाराला, महायुतीच्या आमदाराला कसा शह देता येईल या पद्धतीचं राजकारण, काट शह कटकारस्थान सगळं ते षडयंत्र रचण्याचं काम तटकरे साहेब करतात, हे सर्वश्रुत आहे. आणि मग त्यांच्या प्रवक्त्यांनी म्हटलं की ज्या काही आता विधानसभेमध्ये सत्रामध्ये ज्या काही क्लिप, व्हिडिओ क्लिप ज्या काही प्रसारित झाल्या, भरतशेठ गोगावलेंची असेल किंवा महेंद्र दळवी साहेबांची असेल, ह्या क्लिप फक्त महेंद्र शेठ थोरवेंनी प्रसारित केलेल्या आहेत. हा जावई शोध यांनी लावला कुठून?
आता हे राजकारण उघड असताना, कारण सातत्याने महेंद्र शेठ हे भरत शेठ गोगावल्यांचं समर्थन करताना आपल्या माध्यमातून, सर्वांच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. ऑन स्टेज पण त्यांनी कधी आपलं मत प्रदर्शित केलेलं आहे का भरत शेठ यांनाच मंत्रिपद पण मिळावं आणि पालकमंत्रीपद हे भरत शेठनाच मिळावं. स्वतः कधी अपेक्षा केलेली आहे ना, तशी त्यांची इच्छाही नाही आहे. त्यांनी तो शोध लावला की भरत शेठच्या विरोधात केल्यानंतर भरत शेठचं पद खाली झालं, तर भरत शेठचं पद खाली झाल्यानंतर महेंद्र दळवींना मिळेल, मग त्यांना मिळू नये आणि यांना मिळावं म्हणून ती क्लिप काय महेंद्र शेठ यांनीच प्रसारित केली. हे धादांत खोटं आहे. कारण अडचण कोणाला आहे? तटकरेंना अडचण आहे, हे तर सर्वश्रुत आहे. भरत शेठ गोगावलेंची असेल, महेंद्र शेठ दळवींची असेल, आमदार महेंद्र शेठ थोरवेंची असेल, या तीनही आमदारांची अडचण कोणाला आहे? तर तटकरेंना. कशासाठी? तर त्यांच्या मुलीला पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी. मग स्वाभाविकच या तिन्हांना बदनाम करण्यासाठी हे सगळं राष्ट्रवादीने तटकरेंच्या पिळावळीने केलेलं हे एडिटिंग आहे आणि धादांत खोट्या क्लिप या प्रसारित केलेलं आहे. परंतु त्यांना माहिती नाही तटकरेंना, हे तीनही आमदार, नामदार भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र शेठ दळवी आणि कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, हे तीन त्रिदेव आहेत. ब्रह्मा विष्णू महेश अशा भूमिकेतून चालतात. एक आहेत, दिसायला तीन आहेत, पण तीन हे एक आहेत. आणि यांना कुठल्याही प्रकारचं तुम्ही किती जरी बदनाम करण्याचा प्रयत्न केले, अशा किती जरी क्लिप तुम्ही प्रसारित केल्या तर त्या तुम्ही खरोखर आहेत त्याचा पुरावे द्या, त्याची चौकशी करा आणि मग ठरवा. महेंद्र शेठ दळवींनी सांगितलं का माझ्या बाबतीत जी आलेली क्लिप ती जर खरी निघाली तर मी माझ्या राजकीय जीवनाचा त्याग करील आणि हे आमदारकीचा सुद्धा राजीनामा देईल. तर एवढा मोठा चॅलेंज ते स्वीकारा आणि तुम्ही प्रूफ करून दाखवा, कुठले पुरावे द्या. उगाचच काहीतरी एडिट करायचं आणि जनतेची दिशाभूल करायची, असले काम असले धंदे खोटे थांबवा. आणि चोराच्या उलट्या बॉम्बा म्हणतात ना, ते तसं आहे करतात. हे अडचण कोणाला आहे? राष्ट्रवादीला आहे, तटकरेंना आहे. आणि इकडे उलटा भ्रम लोकांच्यामध्ये पसरवून आणि दिशाभूल करण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचण्याचं राष्ट्रवादीचं काम आहे. त्या प्रवक्त्याला मी सांगेल, थोडंसं आपलं डोकं ठिकाणावर ठेवा. महेंद्र शेठनी या मतदारसंघामध्ये विकास केला नाही म्हणतात, विषय मांडले नाही म्हणतात, आत्ताच 7 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला आहे. आणि त्यांच्याच सत्ताधारी ग्रामपंचायत तिथे नेते म्हणवणाऱ्या ग्रामपंचायतनी पत्र दिलं का आम्हाला कुठल्याही विकास कामाची गरज नाही. म्हणजे विकास कामांना आडवं येणं आणि विकास होत असलेली यांना दिसत नाही हे म्हणणं किती लांछनास्पद आहे आणि किती हास्यास्पद आहे, जनता सगळे जाणते. महेंद्र शेठ सातत्याने या मतदारसंघाच्या विकासासाठी, लोकांच्या अडीअडचणीसाठी काम करत असतात. आम्हाला तेच तेच सातत बोलावं लागतं, जनता बोलते आणि यांचं मात्र एक विरोधाभास असतो नेहमी. काय बोलतात त्यांचं त्यांना काय त्यांची बुद्धी ठिकाणावर आहे का नाही माहीत. शिक्षण जास्त, काय म्हणतात ना, शिक्षण माणसाला कमी असलेलं परवडलं, शिक्षण जास्त असलेलं परवडलं, पण हे अर्धवट आहेत ना, हे अर्धवट राहत नाही स्वतःचं भलं करत नाही जनतेचं भलं करू शकत. अरे एखादं विकास काम आणा, ते विकास कामातून कुठेतरी जनतेला तुम्ही दाखवा का आम्ही काहीतरी करतो. फक्त जी व्यक्ती अगदी सक्षमपणे आपल्या कार्यातून या मतदारसंघामध्ये विकासाचं ध्येय आणि उद्दिष्ट ठेवलेले ते पूर्ण करण्यासाठी सातत्यानं रात्रंदिवस मेहनत घेऊन काम करतात, त्यांच्यावर तुम्ही टीका करता, त्यांना उलट्या सुलट्या तुम्ही काही षडयंत्र रचता त्याच्यामध्ये अडकवण्याचा किंवा त्यांच्या बाबतीत काहीतरी विपर्यास करण्याचा प्रयत्न करता. हे विपर्यास करण्याचे प्रयत्न जरी तुम्ही किती केले तरी तुम्ही काय यशस्वी होऊ शकणार नाहीत. त्याचं कारण असे, सत्य हे सत्य असतं आणि खोटं हे खोटं असतं. सत्य हे कधी लपत नाही. तुम्ही कितीही जरी तुमच्या या वक्तव्यातून किंवा बोलण्यातून जरी ते किती जरी झाकण्याचा प्रयत्न केला तरी ते झाकलं जाणार नाही. महेंद्र शेठ हे एक उभरतं नेतृत्व आहे. भविष्यकाळ या मतदारसंघाचा विकासाच्या बाबतीत आणि नेतृत्वाच्या बाबतीतसुद्धा अतिशय उज्ज्वल आहे आणि तो उज्ज्वल होणार आहे. जी जनता या मतदारसंघातली अतिशय सुज्ञ आहे ती जाणते की महेंद्र शेठ जे आज जे काम ज्या पद्धतीने करतात असं काम या मतदारसंघामध्ये कोणी करू शकत नाही. कोणी इव्हेंट करतील, कार्यक्रम करतील, टीका करतील, टीका करण्याच्या पलीकडे ह्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांना किंवा त्यांच्या नेत्यांना दुसरं काही नाही. तटकरेंनी उत्तर द्यावं मी तर म्हणेल का तुम्ही जर ही क्लिप प्रसारित केली नाही, महेंद्र शेठ थोरवेंना पत्रकारांनी विचारल्यानंतर नागपूरला का तिथे विधान भवनाच्या बाहेर की ही जी काय क्लिप प्रसारित झाल्यात याच्याबद्दल तुमचं मत काय, त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं. काय सांगितलं की या सगळ्या षडयंत्राच्या पाठी तटकरे आहेत हे मी जबाबदारीने बोलतो आणि मी सुद्धा आपल्या माध्यमातून त्या वक्तव्याचं त्यांच्या समर्थन करतो. कारण जे सगळा जर घटनाक्रम जर आपण बघितला तर हे तटकरेंचं षडयंत्र आहे हे सिद्ध होतं आहे. म्हणून मी तटकरेंच्या बाबतीत आणखी काय जास्त बोलणार नाही. मी बोललो का असं बोलतात का शिवराम बदेंची बाबा काय बोलावं का त्यांनी नाही बोलू नये का बोलतात, परंतु सत्य मी म्हटलं ना, सत्य सत्य असतं. महेंद्र शेठ थोरवे ज्या प्रभावीपणे आज काम करतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पण सहकारी म्हणून काम करतो, तर त्यांचं जे वक्तव्य आहे मी तर मग भले तर देऊ कासेची लंगोटी, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथ्या हाणू काठी. आम्ही खोटं बोलत नाही. जे सत्य ते तटकरेंच्या बाबतीत बोलू देत किंवा इथल्या मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत असू, लोकांच्या समस्यांच्या बाबतीत असू, जे सत्य ते मांडतो, जे करतो तेच बोलतो आणि जे बोलतो तेच करतो आमचा नेता. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो तुमच्या माध्यमातून की महेंद्र शेठ थोरवे यांच्या बाबतीत जी केलेली वक्तव्य आहेत किंवा जो जावई शोध लावलेला आहे, षडयंत्र जे रचलेलं आहे, त्याचा मी पुन्हा आपल्या माध्यमातून या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्याचा आणि त्यांच्या नेत्याचा आणि तटकरेंचा सुद्धा या ठिकाणी निषेध करतो. तटकरेंच्यावर टीका करणं आणि विधानभवनामध्ये सत्रामध्ये काही बोलणं हा वेगळा विषय असू शकतो. तटकरेंच्या बाबतीत जे काय बोललेलं आहे ते वास्तव आहे, वास्तव काय ते सत्य आहे. कारण हे सगळं षडयंत्र रचलेलं आहे. जेव्हा पत्रकारांनी विचारल्यानंतर त्यांना उत्तर देण्याचा तो विषय झाला, त्यांच्यासमोर आपली भूमिका मांडण्याचा विषय झाला. परंतु जेव्हा सत्ताधारी आमदार असतो तो सत्ताधारी आमदार सत्तेच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातली जी काही विकासाची कामं आहेत, जी काही पाण्याच्या समस्या असतील, रस्त्यांच्या समस्या असतील, उड्डाणपुलाच्या समस्या असतील, ज्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी सत्तेच्या माध्यमातून सत्ताधारी आमदार हा करून घेत असतो. तो कागदावर करतो आणि प्रॅक्टिकली तो जागेवर आणतो. त्यांना विधानभवनामध्ये बोलण्याची आवश्यकता काय? जो विरोधी पक्षाचा आमदार असेल तर तो बोलेल तिकडे स्वतःच्या मतदारसंघाच्या विकासासाठी. पण सत्तेतला आमदार सत्ता असताना जर ओरडत बसेल तर तो आमदार सत्ताधारी म्हणता येईल का त्याला? म्हणजे महेंद्र शेठ थोरवे सत्ताधारी आमदार आहेत, त्यांच्याकडे मंत्री आहेत, eknath shinde साहेबांसारखं नेतृत्व त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतायत, निधीची काही कमतरता पडत नाहीत आणि अशा माध्यमातून ते काम करून घेतात. त्याच्यामुळं हे एक हास्यास्पद आणि एक मला वाटतं काय विनोद म्हणता येईल त्यांच्या प्रवक्त्यांचा. असे विनोद मला करू नका. तुम्ही आमदार साहेबांचं शिक्षण काढता, पण काय केलं तर म्हणजे चार फाट्यावर ज्या काय दोन कामांनी उभा केले तिकडं काहीतरी शिल्प उभी करणं. अरे शिल्प उभी करणार आहेत हे म्हणजे महेंद्र शेठ काम करतात हेच तुम्ही मान्य करता आणि पुन्हा ते काम करत नाही म्हणून पुन्हा सुद्धा बोलता. म्हणजे हे काय? म्हणजे जनतेची विषय हे तुमच्या आकलेचे तारे तोडता का तुम्ही? हे मी आपल्या माध्यमातून काय हे उगाच जनतेची काय तिथं उलट सुलट काहीतरी इकडचं तिकडचं लावून आणि जनतेची दिशाभूल करण्याचा हे प्रयत्न करतात. पण जनता एवढी काही दूधखुळी राहिलेली नाही. खूप हुशार आहे, सुज्ञ आहे आणि सुज्ञ असल्यामुळं प्रतिनिधित्व हे आमदार साहेबांना पुन्हा त्यांनी दिलेलं आहे आणि ते सक्षमपणे पुन्हा आपलं काम सातत्याने करत आहेत. की खांडपे ग्रामपंचायतचं मी सोशल मीडियावर ते पाहिलं पत्र की आम्हाला जो काही निधी आमच्याकडं मंजूर होऊन आलेला त्याची आम्हाला आवश्यकता नाही.
मी म्हटलं उभ्या महाराष्ट्रातने भारत देशामध्ये अशी कुठली ग्रामपंचायत किंवा ते गाव असं बोलणारं मिळणार नाही का ज्यांच्याकडे विकास निधी आलेला आहे तो आमदार साहेब महेंद्र शेठ थोरवेंनी आणलेला आहे, म्हणून जर यांना नको असेल तर मग ते कसे म्हणतात का आमदार साहेब काम करत नाही म्हणून किंवा विकास करत केला नाही म्हणून किंवा आम्हाला विकास दिसत नाही. विकास तुम्ही नाकारता, हा तुमचा नाकर्तेपणा आहे का तुमचं हे षडयंत्र आहे का हा तुमचा दुस्साहस आहे? कारण यंदा आमदारांचा निधी आता नाही आणत म्हणतात, निधी आणलेला आहे आणि त्याला नाकारण्याचं ग्रामपंचायत पत्र प्रसारित करते किंवा देते, म्हणजे किती मोठी गोष्ट ही. या एवढ्या अक्कल शून्य म्हणेल या नेते असतील कोणी असतील ते, का जे आलेला विकास निधी हा नाकारतात. म्हणजे
दादा, हे संपूर्णपणे राजकारण असेल असं आपल्याला वाटतंय का?
आता राजकारणाचा भाग आहे ना तो. विकास, गावाच्या विकासासाठी आलेला निधी नाकारणं म्हणजे हे पाप आहे मी म्हणेल. ते कोणाच्याही माध्यमातून येतो, विरोधी पक्षाचा असेल, गावातला सामान्य नागरिक असेल किंवा कुठे सरपंच असेल, कुठल्याही पक्षाचा असो किंवा निधी हा शासनाचा असतो, तो लोकांच्या सुविधांसाठी, सोयी सुविधांसाठी आलेला असतो, गावाच्या विकासासाठी आलेला असतो आणि तो गावाचा विकास नाकारणं तर हे केवळ राजकारणासाठीच नाकारतात. का आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी जर यांच्या गावात निधी आणला तो त्यांना कमीपणाचा वाटत असावा म्हणून त्यांनी तो नाकारला. म्हणजे याच्यात राजकारणच आहे 100%. पण असं राजकारण समाजाला पोषक आहे का, का समाजाला अपेक्षित आहे का? तर राजकारण समाजाला अपेक्षित कोणतं असते का विकासाचं. आपल्या गावाचा विकास व्हावा, आपल्या गल्लीबोळात रस्ते व्हावेत, पिण्याचं पाणी गावामध्ये मुबलक मिळावं, ह्या अपेक्षात म्हणजे विकास हा जनतेला अपेक्षित आहे न. विकास आलेला नाकारणं हे राज्यकर्ते जे काही तिथं करत असतील राजकारण तर हे पाप करतात मी म्हणेल.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.